मित्रांनो, रोज एक नवीन विषयमध्ये जो विषय मी टाकला होता की हायवेवरती पोलीस का थांबतात आणि पोलिसांचं काय काम आहे, तर त्या पद्धतीनं मी आत्ता पुणे बेंगलोर हायवेवरती आणेवाडी टोल नाक्यावरती आहे. आता तुम्ही माझ्या या पाठीमागे जर बघितलात तर हे आणेवाडी टोल नाक्यावरती हे काम करणारे हे पोलीस कर्मचारी, तर हे कर्मचारी यांच्याशी मी आत्ता गाठ घेतलो आणि यांना मी काय प्रश्न केले तर त्यांनी जसं माझ्या दर्शकांनी अनेकांनी प्रश्न मांडलेले आपल्या कमेंट्समध्ये की हे पोलीस काय करतात हे भाऊ तुम्ही स्वतः जाऊन पहा. तर मी आत्ता ह्या ठिकाणी संधी मिळाली मला मुंबईपासून ते या आणेवाडी टोल नाक्यापर्यंत आतापर्यंत कुठेही पोलीस दिसले नाहीत, पण आत्ता टोल नाक्यावर त्या पोलीस दिसले. मी यांच्याशी व्हिडिओ शूटिंग करण्यापूर्वी त्यांचे साहेब आहेत पी एस आय त्यांच्याशी पण चर्चा केली, पण त्यांनी सांगितलं की माझ्या कुठल्याही प्रश्नाचं ते उत्तर देऊ शकत नाहीत, त्यांच्या सिनियर अधिकाऱ्यांशी चर्चा करावी अशी त्यांनी मला सूचना केलेली आहे. त्या पद्धतीने मी त्यांच्या सिनियर लोकांशी भेटणारच आहोत. पण मी तुम्हाला सांगतो, हे जे पोलीस आहेत यांचं मत असं आहे की आम्ही ज्या गाड्या अडवतो त्या गाडीमध्ये ज्यांचा सीट बेल्ट नाही आहे त्यांच्यावर कारवाई करतो, दुसरी गोष्ट लायसन नाही आहे त्यांच्यावर कारवाई करतो, तिसरी गोष्ट त्यांनी सांगितली की जे दंड जुने आहेत ते अजून वाहनधारकांना भरलेले नाहीत ते दंड भरण्यासाठी प्रवृत्त करतो, अगर पीयूसी नसेल तर पीयूसी काढण्यासाठी प्रवृत्त करतो, अगर त्यांना दंड करतो, अगर गाडी चोरीची आहे किंवा काय अशा पद्धतीचे पण आम्ही पाहणी करतो आणि या पद्धतीची पाहणी करण्यासाठी आम्ही वाहनांचं चेकिंग करतो असं त्यांनी तसं विश्लेषण केलेलं आहे. तर माझी वाहनधारकांना विनंती आहे, जर का त्यांनी तसं विश्लेषण केलं असेल तर वाहनधारकाची पण एक जबाबदारी आहे की आपण वाहन चालवत असताना आपल्याकडं या ज्या काही गोष्टी त्यांनी चेक करतात त्या जर व्यवस्थित असतील तर त्यांचा आपल्याला कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाहीये. तर आता काय वाहनधारकांचं माझ्याकडे अशी तक्रार आहे की हे पोलीस आम्हाला खूप त्रास देतात, आम्हाला किरकोळ किरकोळ गोष्टीमध्ये अडकवतात आणि निष्कारण आमच्याकडून पैशासाठी त्रास होतो. तर मित्रांनो, असं एखादे वाक्य बोलणं हे कायद्याच्या चाकोरीमध्ये आपल्याला पुरावा म्हणून होऊ शकत नाही. एखाद्यावर ब्लेम करणं हा सुद्धा एक चुकीचा पद्धत होऊ शकतो. तर ते बोलणं याला काहीतरी आधार असणं आवश्यक आहे, नुसतंच तोंडानं बोलणं ते चूक होणार आहे. तर मी या पोलीस अधिकारी जे आहेत, कर्मचारी लोक आहेत, यांना सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही तुमची ड्युटी बजावता, जसं सांगितलं त्या पद्धतीने जर बजावत असाल तर माझी काही हरकत नाही, मला तुमच्याबद्दल साथ अभिमान आहे. पण जर का वाहनधारकांना निष्कारण तुम्ही त्रास देत असाल तर मी तुम्हाला रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मी Sachinbhau Kadam सांगली मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही गोरगरीब लोकांना खरंच त्रास देत असाल तर प्लीज आणि प्लीज तुम्ही ते करू नका. त्यांना सांभाळून घ्या. काय वाहनधारक गरीब आहेत, काय वाहनधारक हातावरचं पोट असणारे एक टेम्पो वगैरे चालवतात, त्यांनी जर एखादी चूक केली असेल तर माणुसकीच्या भूमिकेने पण तुम्ही त्यांच्याकडे बघावं, असं मी या पोलिसांना पण या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करत आहे. आणि यांचे सिनियर आता मला भेटतीलच, तोही मी व्हिडिओ तुमच्यापुढे प्रसिद्ध करणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण जनतेला मी काढलेला आहे. वाहनधारकांनी यापूर्वीचा माझा व्हिडिओ सुमारे सात लाख लोकांनी पाहिलेला आहे आणि या सात लाख लोकांच्या पैकी हजारो लोकांनी कमेंट्स दिलेले आहेत. तर या पण व्हिडिओला तुमच्या कमेंट्स द्याव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.